अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला कमळगट्ट्याच्या मणीवर आपल्याला चौदा ऑक्टोबर पासून ते एकवीस ऑक्टोबर पर्यंत अष्टमी ते अमावस्या ही सेवा करायची आहे. ही सेवा घरच्या घरी करायची आहे. आपली आर्थिक उन्नती आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी ही जी सेवा आहे ही साधी आणि सोपी सेवा आपल्याला आज मी सांगणार आहे. या सेवेसाठी तुम्हाला कोणतंही यंत्र घ्यायची गरज नाही, ना तंत्र घ्यायची गरज नाही, ना ही वस्तू घ्या ती वस्तू घ्या. त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. ही सेवा आपल्याला फक्त कमळगट्ट्याच्या मणीवर करायची. आपल्याकडे फक्त कमळगट्ट्याचे मणी पाहिजे. म्हणून तुम्ही आता बाजारामध्ये कुठेही साहित्याच्या दुकानामध्ये कुठेही कमळगट्ट्याचे मणी घ्यावे. तुमच्याकडे कमळगट्ट्याचे मणी जरी असले बस त्याच्यावर आपण ही सेवा करू शकतो. ही सेवा अष्टमी ते अमावस्या सेवा आहे. आपली आर्थिक उन्नतीसाठी खूप जणांचे खूप ठिकाणी पैसा आहे, तो खूप जणांकडे पैसा येतो पण टिकत नाही, आर्थिक चणचण असते. मग त्याच्यासाठी आपण अष्टमी ते अमावस्या म्हणजे चौदा ऑक्टोबर पासून ते एकवीस ऑक्टोबर पर्यंत आपल्याला सेवा करायची. काय करायची? नऊ दिवसाची सेवा ही. या नऊ दिवसाच्या मध्ये खूप जणांना जो दीपावलीचा संच असतो तो खूप जणांना भेटतो, खूप जणांना भेटत नाही आणि खूप जण ते संच घेतात पण सेवाच नाही करत, कुठेतरी पडलेला असतो तो, कोणी सेवा करतं नाही करत. आपल्याला फक्त कमळगट्ट्याचे मणी लागतात बस, दुसरं काहीच नाही. कमळगट्ट्याचे जे मणी आहे ते मणी आपण कोणत्याही साहित्याच्या दुकानातून कुठेही कुठून पण घ्या, काही प्रॉब्लेम नाही. त्या मण्याचं काय करायचं ते पण महत्वाचं आहे. ते जे मणी आहे ते छोटे घ्या, साधे घ्या, कोणतेही घ्या, ते कोणत्याही साहित्य साहित्याच्या दुकानामधून घ्या. दोन चार ठिकाणी विचारून ते फक्त मणी जर आपल्याकडे असेल तर आपण अष्टमी ते अमावस्या ही सेवा आपण घरच्या घरी करू शकतो. ही लक्ष्मी मातेची सेवा आहे, साधी आणि सोपी सेवा आहे. ही सेवा आपल्याला करायची आहे चौदा ऑक्टोबर पासून ते एकवीस ऑक्टोबर पर्यंत. एकवीस ऑक्टोबरला लक्ष्मी पूजन आहे. ही सेवा करायच्या अगोदर आपण चौदा तारखेपासून करणार आहोत. नऊ दिवसामध्ये काय काय सेवा करणार आहे. सगळ्यात पहिले आपण ही जी सेवा आहे ही सेवा आपण चौदा ऑक्टोबर पासून सुरू करायची, अष्टमी पासून. आपलं घर, घरामध्ये गोमित्र शिंपडायचं रोज नऊ दिवस. रोज आपण घरासमोर लक्ष्मी पद्म असेल किंवा लक्ष्मीची जी रांगोळी असेल ती रांगोळी काढायची. उंबरा असेल, उंबरा हळदीने उंबरा लेपन करायचं. हळद असेल, कुंकू असेल, गोमित्र असेल, गाईचं शेण असेल, त्यांनी उंबरा आहे तो उंबरा लेपन करावं. रोज नऊ दिवस अष्टमीपासून ते अमावस्यापर्यंत रोज देवासमोर तुपाचा दिवा लावायचा, तेलाचा दिवा लावायचा. परत रोज अष्टमीपासून दुसरी दुसरी सेवा अशी आहे की रोज अष्टमीपासून तर अमावस्यापर्यंत आपल्या घरच्या देवीच्या टाकावर अभिषेक करावा. अभिषेक एक दिवस नाही करायचा, रोज नऊ दिवस करायचा आहे आपल्याला हे. म्हणून अष्टमीपासून चौदा ऑक्टोबर पासून ते एकवीस ऑक्टोबर पर्यंत आपण रोज आपल्या घरच्या देवीचं टाक असेल, प्रत्येकाच्या घरी देवीचा टाक असेल किंवा मूर्ती असेल किंवा अन्नपूर्णेची जरी मूर्ती असेल, प्रत्येकाच्या घरी अन्नपूर्णेची मूर्ती असते, त्याच्यावर काय करायचं आपल्याला श्री सुक्त पुरुष सुक्त अभिषेक करायचा आहे. दूध पाणी पंचामृतनी अभिषेक हा सकाळी करावा. अभिषेक आहे तो सकाळी करायचा. रोज अष्टमीपासून ते अमावस्यापर्यंत रोज सकाळी अभिषेक करावा. मी म्हणतो नऊ दिवस कशाला करता, वर्षभर जरी केलं तरी चालेल. सगळ्यात पहिले रांगोळी करायची रोज, नंतर रोज अभिषेक करावा. अभिषेकाला दूध असेल, पाणी असेल, पंचामृत असेल. टाक स्वच्छ धुवून घ्यायचे, तर टाकाला गंधाक्षदा फुल व्हायचं आणि नंतर टाक आहे ते देवघराजवळ ठेवून द्यायचे. तीन नंबरची सेवा आहे अष्टमीपासून अमावस्यापर्यंत चौदा ऑक्टोबर पासून ते एकवीस ऑक्टोबर पर्यंत कुंकुमार्चन करायचं. तुम्ही अभिषेक केला, अभिषेक झाल्यानंतर तुम्ही सकाळी दहा वाजेपासून तर संध्याकाळी प्रदोष काळापर्यंत तुम्ही कुंकुमार्चन रोज करायचं. रोज, एक दिवस नाही. तुम्हाला नऊ दिवसामध्ये आपण नवरात्रीमध्ये जेवढी सेवा नाही झाली तेवढी सेवा कुंकुमार्चन ह्या काळामध्ये करावं. कुंकुमार्चन कसं करायचं, आपण हळदीचं कुंकू घ्यायचं, पाच बोटांनी देवीच्या टाकावर कुंकुमार्चन करावं किंवा अन्नपूर्णाच्या देवीवर कुंकुमार्चन करू शकता किंवा सुपारीवर पण कुंकुमार्चन करू शकता. हे तुम्हाला रोज करायचंय. कुंकुमार्चन करताना तुम्ही श्रीसुक्त म्हणू शकता किंवा ओम ॲम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणावा. देवीचे एकशे आठ नावं घ्यावेत आणि कुंकुमार्चन असेल तर तुम्ही सकाळी दहा वाजेपासून तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत करू शकता. ही तीन नंबरची सेवा तुम्हाला अष्टमीपासून ते अमावस्या म्हणजे चौदा ऑक्टोबर पासून ते एकवीस ऑक्टोबर पर्यंत करायची आहे. आणि संध्याकाळच्या वेळेस काय करायचं, हातामध्ये महाराजांची रक्षा घ्यायची किंवा आपल्याकडे रामरक्षाची रक्षा असेल, गुरुक्षेत्राची रक्षा असेल, नवनाथ पारायणाची रक्षा असेल, ती हातामध्ये घ्यायची. काल भैरवाष्टक एक वेळा म्हणा किंवा अकरा वेळा म्हणायचं, वल्गा सुक्त एक वेळा म्हणायचं आणि ती जी रक्षा आहे ती रक्षा आपल्या घराच्या भोवती टाकावी. अष्टमी ते अमावस्या रोज टाकायचं तरी काय होतं, वर्षभर आपल्या घराचं संरक्षण होतं. वर्षभर आपल्या घरामध्ये संरक्षण होतं. आता कमळगट्ट्या कमळगट्ट्याचे जे मणी ते मणी ना लवकर खराब होतात. ते तुम्ही जर मणी घेतले, कमळगट्ट्याचे जे मणी आहे ते रोज आपल्याला दोन लागतील.
दोन मणी लागतील. मग आपण रोज दोन याप्रमाणे काय करायचं, दोन मणी याप्रमाणे जर नऊ दिवसाची आपली जर सेवा असेल तर आपल्याला अठरा मणी किंवा सोळा मणी लागतील. अठरा मणी जरी घेतले चालेल. अठरा मणी घ्यायचे, रोज दोन मणी हातामध्ये घ्यायचे. दोन मणी हातामध्ये घेतल्यानंतर काय करायचं, आपण सगळ्यात पहिले महाराजांचा जप घ्यायचा. श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप आहे त्याची एक माळ घ्यायची. षोडशी मंत्र आहे तो आपण तो सोळा वेळा घ्यायचा. कमलात्मक मंत्र आहे तुम्ही त्याची एक माळ घ्यायची. ही सगळी सेवा झाल्यानंतर ते जे मणी आहे ते तुपामध्ये एका डब्यामध्ये ठेवून द्यायचे. म्हणजे तुम्ही अष्टमीपासून मणी हातात घेतले, दोन मणी हातामध्ये घेतले अष्टमीच्या दिवशी, पहिल्या दिवशी पहिल्या दिवशी दोन मणी हातामध्ये घेतल्यानंतर आपण महाराजांचा एक माळ घ्यायची त्या मण्यावर, मणी हातामध्ये धरून षोडशी मंत्र सोळा वेळा घ्या, कमलात्मक मंत्र एक माळ घ्या आणि नंतर श्री सूक्त घ्यायचं, पुरुष सूक्त घ्यायचं, व्यंकटेश स्तोत्र घ्या आणि ते केल्यानंतर ते जे मणी आहे ते मणी एका डब्यामध्ये तुपामध्ये भिजवून ठेवायचे. पहिल्या दिवशी झाले, दुसऱ्या दिवशी जे दुसरे मणी असेल ते परत दोन मणी हातामध्ये घ्यायचे. आपल्याला असे रोज दोन दोन मणी लागणार आहे. आम्हाला अमावस्यापर्यंत रोज दोन दोन मणी लागणार आहे आपल्याला. आणि अमावस्याच्या दिवशी सगळ्यात शेवटी हवन करायचंय आपल्याला. आणि रोज दोन दोन मणी जर घेतले ना तर आपली आठ दिवसामध्ये ती सेवा आहे ती पूर्ण होती सोळा मण्यांची. आणि दुसरे दोन जे मणी आहे ते आपण हवनाच्या दिवशी, नवव्या दिवशी, अमावस्याच्या दिवशी परत दोन दिवसात त्याच्यावर पण सेवा घ्यायची. सेवा घेऊन आपण परत सेवा घेऊन ते हवन आहे ते करायचं. आता खूप जण आहे ना ते हवनाला घाबरतात. हवन करायला पाहिजे. अमावस्याच्या दिवशी मागच्या वर्षी पण आपण ऑनलाईन हवन घेतलं होतं. आणि ही जी सेवा आहे ही कमलात्मक मणी असेल, षोडशी मंत्र असेल, महाराजांचा जप असेल, श्रीसूक्त असेल, व्यंकटेश स्तोत्र असेल, ही सगळी सेवा आपण ऑनलाईन लाईव्ह घेणार आहोत. अष्टमीपासून ते अमावस्यापर्यंत रोज रात्री आपण सेवा लाईव्ह घेणार आहोत. आणि अमावस्याच्या दिवशी हवन आहे ते पण आपण लाईव्ह घेणार आहोत. लक्षात घ्या, या दिवशी हे दिवस महत्वाचे. आणि अमावस्येच्या दिवशी हवनाला काय घ्यायचं, मग आपण महाराजांचा जप घेऊ शकतो, गायत्री मंत्र असेल, नवार्ण मंत्र असेल, ते डब्यामध्ये ठेवलेले जे तुपामध्ये भिजवलेले मणी सोळा, ते सगळ्यात शेवटी अमावस्याच्या दिवशी आपण हवनामध्ये सगळं स्वाहा करायचे, ते सगळे मणी आहे ते स्वाहा करायची. अमावस्याच्या दिवशीची पण सेवा करायची आणि नंतर ते जे मणी आहे ते अमावस्याच्या दिवशी हवन करायचं. आपण हवन ऑनलाईन घेणार आहे, सकाळीच हवन घेऊ आणि ते मणी आहे ते सगळे त्या हवनामध्ये स्वाहाकार करायचे. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला फक्त मणी आहे ते मणीच आपल्याला महत्वाचे आहे. कमळगट्ट्याचे मणी असेल तर आपल्या बाजारामध्ये कुठे भेटत असेल बघा, अठरा वीस कमळगट्ट्याचे मणी आणून घ्या. ते मणी खराब होतात.
खराब होतात. म्हणून काय करायचं, मणी स्वच्छ धुवून घ्यायचे. मणी स्वच्छ धुवून घ्या. काही काही जणांचे खूप जण म्हणणार दादा आमचे कमळगट्ट्या मणीची माळ आहे ती तुटलेली आहे, तर ते मणी वापरले चालेल का? चालेल, चालतं. ते मणी वापरले तरी चालेल. नवीन घ्यायचे तर नवीन मणी घ्या. आणि नवीन मणी घेतल्यानंतर आपल्याला हवन आहे ते अमावस्याच्या दिवशी करायचंय, लक्षात ठेवा. हवन अमावस्याच्या दिवशी करायचं आहे. मुख्य सेवा अष्टमीपासून म्हणजे चौदा तारखेपासून, चौदा ऑक्टोबर पासून ते एकवीस ऑक्टोबर पर्यंत आपल्याला सेवा करायची आहे. रोज घरामध्ये गोमित्र शिंपडायचं. रोज घरासमोर आपण लक्ष्मी पद्मा असेल, गायत्री पद्मा असेल ती रांगोळी काढायची. उंबऱ्याला रोज लेपन करायचं, हळद असेल, कुंकू असेल, शेण असेल गायचं, त्यांनी उंबरा आहे तो लेपन करावा. आणि उंबरा लेपन केल्यानंतर घरामध्ये गोमित्र जास्त शिंपडा. या नऊ दिवसामध्ये तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ पण करू शकता. दुर्गा सप्तशतीचे पाठ कोणाचे बाकी असेल, नऊ दिवसामध्ये तुम्ही रोज एक तरी दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा. आपण ही सेवा आहे ही लक्ष्मी प्राप्तीसाठी करतोय, आर्थिक उन्नतीसाठी करतोय. एक एक ठरवून घ्यायचं आपण अष्टमीपासून काय करायचं, सकाळी लवकर उठायचं, आपलं देवीच्या टाकावर अभिषेक करायचा, श्री सुक्त पुरुष सुक्त एक वेळा म्हणा किंवा सोळा वेळा म्हणा. अभिषेक झाल्यानंतर लगेच कुंकुमार्चन पण करू शकता किंवा थोड्या वेळाने पण कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन झालं मग संध्याकाळच्या वेळेस आपण हातामध्ये रक्षा घ्यायची, महाराजांची रक्षा असेल, कोणती रक्षा असेल ती रक्षा घ्या, काल भैरवाष्टक म्हणा, वल्गा सुक्त म्हणा, आणि घराच्या आजूबाजू टाकून द्यायचं. हवनाचे आपल्याला हवन आहे ते सगळ्यात शेवटी अमावस्याच्या वेळेस, म्हणजे हवनची गरज नाही. कमलात्मक मणीची जी सेवा करायची आहे ती आपण ऑनलाईन घेणार आहे किंवा तुम्ही प्रदोष काळामध्ये तुम्ही तुमचं स्वतः पण करू शकता. संध्याकाळी सहा ते सात वाजेपर्यंत प्रदोष काळामध्ये हातामध्ये कमळगट्ट्याचे दोन मणी घ्यायचे. महाराजांचा मंत्र असेल, कमलात्मक मंत्र असेल, कमलात्मक मंत्राची एक माळ, षोडशी मंत्राची षोडशी मंत्र सोळा वेळा, मी स्क्रीनवर दाखवेल ते मंत्र, ते मंत्र तुम्ही घेऊन तुम्ही सेवा करावी, स्वतः सेवा करा. ना यंत्र ना तंत्र, काही गरज नाही. बघा लक्षात ठेवा, कोणत्याही प्रकारच्या यंत्राची गरज नाही आपल्याला लक्ष्मीला प्राप्त करायचे असेल तर. आपल्या पूर्वजांकडे कोणतेही यंत्र नव्हते, कोणतेही नव्हते. एक कमळगट्ट्याचे मणी ना हे कोणीही घेऊ शकतं. तुम्ही कमीत कमी अठरा मणी लागतील आपल्याला बस, त्याच्यापेक्षा तुम्हाला दुसरा कोणताही खर्च नाही, एक रुपया पण खर्च नाही. फक्त कमळगट्ट्याचे मणी आहे, तुम्ही कुठूनही घ्या, तुम्हाला वाटेल तिथून घ्या, असं म्हणत नाही मी इथून घ्या तिथून घ्या, फक्त कमळगट्ट्याचे मणी लागतील, दुसरं काही लागणार नाही तुम्हाला, एक रुपया लागणार नाही. फक्त कमळगट्ट्याचे मणी लागतील. रोज दोन दोन मणीची सेवा घ्यायची, नंतर ती मणी आहे ते एका डब्यामध्ये ठेवून द्यायची बस.
दुसरं काही लागत नाही. या नऊ दिवसामध्ये रोज प्रत्येकाने दुर्गा सप्तशतीचा पाठ आहे तो एक पाठ प्रत्येकाने वाचावा, नवार्ण मंत्र वाचावा. दुर्गा सप्तशती पाठ तुम्ही दुपारी करू शकता. कमलात्मक जो मंत्र म्हणणार आहे आपण मनाची सेवा ती तुम्ही संध्याकाळी घ्या किंवा रात्री ऑनलाईन मध्ये पण घेऊ शकता. हवन आपण एकवीस तारखेला अमावस्या दिवशी सकाळी हवन घेणार आहोत, हे लक्षात ठेवा. हे हवन आहे आपण घेणार आहे, त्यामुळे काळजी करू नका हवनामध्ये. आणि रोज सेवा करणं महत्वाची बघा, म्हणजे अष्टमी पासून ते अमावस्यापर्यंत तुमच्या घरामध्ये काय काय सेवा होईल. रोज देवीच्या टाकावर अभिषेक होईल, रोज देवीच्या टाकावर कुंकुमार्चन होईल, रोज तुमचा दुर्गा सप्तशतीचा एक पाठ वाचन होईल आणि रोज तुमचं जे कमळगट्ट्याची मणी आहे त्याच्यावर सेवा होईल. लक्षात ठेवा, ही सेवा आहे तुमच्या वेळेनुसार आपला प्रपंच पाहून तशी सेवा प्रत्येकाने करावी. असं काही नाही, आपला प्रपंच बघावा त्याप्रमाणे आपली सेवा करावी. पण ह्या नऊ दिवसामध्ये खूप अनुभव आहे, मागच्या वेळेस खूप अनुभव आलेले लोकांना. वर्षातून एकदा सेवा येते आणि ह्या ह्या नऊ दिवसामध्ये व्यंकटेश स्तोत्र असेल, श्री सुक्त असेल, पुरुष सुक्त असेल, हे सगळं आपण स्वतः म्हणावं. असं रेडीमेड रेडीमेड नाही, राईस अशी जादू नाही की तुम्ही कोणतं यंत्र आणलं आणि लगेच तुमचं घरामध्ये पैसा झाला, असं नाहीये. लक्षात ठेवा ना, आपल्याला कुंचनची गरज आहे ना यंत्राची गरज, ना कुंचन ना यंत्र, काही गरज नाही आपल्याला. आपल्याला फक्त कमळगट्ट्याचे मणी लागणार आहे. ते मणी ते मणी पण कसं आहे, ते लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि ते हातामध्ये घेऊन आपल्याला सेवा करायची. म्हणून मी आपल्याला सांगतो की तुम्ही कधीही कोणत्याही यंत्रा तंत्राच्या नादी लागू नका, काही गरज नाही. तुम्ही गुरुचरित्र पारायण करा, नवनाथ पारायण करा, स्वामी चरित्र वाचा, नामस्मरण करा. मग तुम्ही म्हणणार दादा मग ही सेवा कशाला सांगताय तुम्ही, ही सेवा आम्हाला माहिती आहे. खूप जण काय करता, ही सेवा करता करता मध्ये सोडून देता, कोणी दोन तीन दिवस करतं मध्ये सोडून देतं. तसं नाही, आपल्याला रोज करायचं आहे. म्हणून ही सेवा आहे ती आपण लाईव्ह घेणार आहोत. लाईव्ह सेवा घेणार आहे आपण. लाईव्ह मध्ये सगळेजण येतील आणि सगळेजण आल्यानंतर आपली जी सेवा आहे ती सेवा होईल. आपल्याला सेवा होणं महत्वाचं आहे, बाकी दुसरं काहीच महत्वाचं नाही आपल्याला. म्हणून सगळ्यांनी लक्षात ठेवा, मी षोडशी मंत्र असेल, कमलात्मक मंत्र असेल तो स्क्रीनवर मी आपल्याला टाकेल. त्या मंत्राचा प्रॉब्लेम आपल्याला फक्त कमळगट्ट्याची मणी प्रत्येकाला आणायची आहे. मी पण कमळगट्ट्याची मणी आणणार आहे, अठरा मणी मी आणणार आहे आणि ते आणल्यानंतर आपण रोज आपण जी सेवा आहे ती घेणार आहोत आणि हवन आहे ते पण घेणार आहे. दीपावलीची सेवा आपण प्रत्येकाने करावी हे सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.